घटना पाचोरा बसस्टँड गोळीबार प्रकरण. दिनांक 4 जुलै 2025, भर दिवसा पाचोरा बसस्टँडवर गोळीबार, 26 वर्षीय युवक ठार, समाज हादरला. एक धक्का देणारी, काळजाला चटका लावणारी घटना पाचोरा शहरात घडली. 4 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास पाचोरा बसस्टँड जवळ परिसर, जिथे दिवसभर हजारो लोकांची वर्दळ असते, तिथेच भर दिवसा गोळीबार होतो आणि एका 26 वर्षीय तरुणाचा बळी जातो. हो, मृत्यू एका आईच्या मुलाचा, एका बहिणीच्या भावाचा आणि समाजासाठी उराशी काहीतरी स्वप्न बाळगून जाणाऱ्या आकाश कैलास मोरे या युवकाचा. संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी आकाश मोरे स्कूटीवरून कुठेतरी बाहेर पडतो आणि काहीतरी वेळात बातमी येते, बस स्टँडवर गोळीबार झाला. हैराण झालेली त्याची भाची प्रियंका हेमांडे धावत बस स्टँडकडे जाते. तिथे तिला दिसतं आकाश, स्कूटी, रक्ताच्या थवळ्यात पडलेला चप्पल आणि त्याच्या अस्तित्वाचं केवळ थरकाप उडवणारा अवशेष. त्या क्षणी प्रियंकाच्या काळजात काय वादळ उठलं असेल याची फक्त कल्पना करता येईल. जिजाऊ अँब्युलन्समध्ये ड्रायव्हर अक्षय मरसाडे, भागवत पाटील आणि किशोर लोहार यांनी तात्काळ आकाशला गंभीर अवस्थेत पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं गेलं. डॉक्टर वैद्यकीय अधीक्षक सतीश टाक, डॉक्टर अमित साळुंके आणि डॉक्टर अक्षय सोनवणे यांनी तपासणी केले, पण त्याच्या छातीत, पोटात, डोक्यात तब्बल 12 गोळ्या लागलेल्या होत्या. हा केवळ हल्ला नव्हता, हे तर थेट ठरवून केलेलं हत्याकांड होता. या प्रकरणात चुलत भाऊ प्रवीण मोरे यांनी साक्ष दिले की गोळीबारानंतर दोन तरुण निलेश उर्फ राव अनिल सोनवणे, जनता वसाहत आणि प्रथमेश उर्फ गेन्या सुनील लांडगे, शिवाजीनगर हे लहान बंदूक घेऊन पळताना दिसले होते. फिर्यादी प्रियंका हेमांडे यांनी स्पष्ट केले की गेल्या महिन्याभरापासून आकाशवर संशयानं पाहणं, धमक्या देणं सुरू होतं. या दोघांवर खुनाचा गुन्हा पाचोरा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. पाचोरा बस स्टँडवर जिथं लोक सुरक्षिततेचं अपेक्षा ठेवतात, तिथं भर दिवसा गोळीबार होतो. हे केवळ खुनाचं प्रकरण नाही, तर शहराच्या सुरक्षेवर, व्यवस्थेवर एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. जळगाव येथील एसपीने घटनास्थळी येऊन तपासणी पाहणी केली आणि सांगितलं, कोणतेही आरोपी सुटणार नाही, सक्त कारवाई केली जाईल.
मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन संध्याकाळी 6:30 ते रात्री 2 पर्यंत घटनास्थळी पुरावे गोळा करत होती. 5 रिकाम्या गोळ्याचे पुंगळ्या, एक मॅगझिन तिथं आढळलं. आकाश मोरे गेला. एक तरुण, एक मुलगा, एक भाऊ, त्याची जागा कधीही भरून न येणारी आहे. पण या घटनेचा संपूर्ण आणि योग्य तपास होऊन आरोपींना कठोर शिक्षा मिळावी आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत हेच समाज म्हणून आपलं कर्तव्य आहे. आज पाचोरा हादरलाय, उद्या कुठे होईल सांगता येत नाही. पण प्रश्न एकच आहे, आपलं शहर खरंच सुरक्षित आहे का? आपणच आवाज उठवला पाहिजे. एका चुकीच्या वादाने, गैरसमजीतून आणि हिंसक वागणुकीने त्याचं आयुष्य संपवलं गेलं. मुलांनो, आज आकाश नाही, पण उद्या कोण होईल सांगता येत नाही. यामुळे तुम्ही तुमचं वागणं, बोलणं आणि प्रतिक्रिया हे सर्व शांत संयमित ठेवा. कोणतेही भांडण, ईर्ष्या किंवा गैरसमज जर संवादाने सुटत असेल तर हिंसेकडे जाणं हे कधीही योग्य वाटत नाही. हे केवळ हल्ला नव्हता, हे तर थेट ठरवून केलेलं हत्याकांड होतं. आणि म्हणूनच तरुणांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, शस्त्र घेणं, कुणावर राग काढणं किंवा कोणाचा जीव घेण्याचा विचार करणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याचा विनाश करणे. आज कोणी गोळी झाडतो, उद्या त्याचं स्वतःचं आयुष्य तुरुंगात कुजतं. म्हणून मित्रांनो, रागाच्या क्षणी शांत राहा आणि चुकीच्या सल्ल्याने नकार द्यायला शिका. कारण समाज फक्त इमारतीने नाही तर संस्कृत माणसांनी घडतो. या घटनेतून शिकायला हवं, हिंसा कधीच मार्ग नसतो. विचार करा, चर्चा करा आणि योग्य मार्ग निवडा. तुम्हाला वाटतं का की समाज असा बदल शक्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया खाली जरूर सांगा. हा व्हिडिओ शेअर करा. एक समाज म्हणून जागं राहणं हेच आपल्या सुरक्षिततेचं खरं बळ आहे. आकाशच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आपण तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की द्या. बातमी शेअर करा आणि सजग राहा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.